टी कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रात संप सुरू आहे. केज बसस्थानकात आज सकाळपासूनच अतिशय शुकशुकाट आहे. सकाळपासून केज बसस्थानकात येणाऱ्या सर्व बसगाड्या बंद आहेत, त्यामुळं प्रवाशांची प्रचंड गैरसोय होते. आपण बघू शकतो, फक्त एक गाडी या ठिकाणी बसस्थानकात आलेली आपल्याला दिसते. केज बसस्थानकात फक्त एकच गाडी, ती बी परवाच्या दिवशी गेलेली गाडी परत आलेली आहे. म्हणजे आज सकाळपासून पूर्णतः बसगाड्या बंद आहेत. ही जी बस उभा आहे आपल्याला दिसते, ही खरं तर कुर्ला धारूर आहे. परवा गेलेली गाडी फक्त परत येऊन या ठिकाणी थांबलेली आहे आणि ती परत धारूरला जाते. एकूणच बसस्थानकामध्ये शुकशुकाट आपल्याला दिसतोय. प्रवासी मात्र बस गाड्यांच्या प्रतीक्षेत या ठिकाणी आहेत. मात्र आपण बघतोय, या ठिकाणी बस गाड्या पूर्णतः बंद असल्यामुळं या ठिकाणी कुठलीही सुविधा दिसत नाही. असं वाटलं होतं की दोन गट आहेत या कर्मचाऱ्यांच्या संपात, परंतु कालपासून तेही आता सहभागी झालेले आहेत आणि एकूण सर्वच कर्मचारी आता या संपात सहभागी झाल्यामुळं हा संप 100% या ठिकाणी बंद पाळण्यात येतो आहे. आपण पाहू शकतोय, केज शहरात जे बसस्थानक आहे त्या बसस्थानकामध्ये सध्या जवळजवळ शुकशुकाट आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे महाराष्ट्रभर. खरं तर हा संप रास्त आहे असं आम्हाला वाटतं, कारण शासन एकीकडं ज्या योजना सामान्य जनता मागत नाही आहे, लाडकी बहीणसारख्या योजना संपूर्ण महाराष्ट्रभर दिलेल्या आहेत आणि इकडं मात्र कष्टकरी लोक, ज्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा समावेश नक्कीच होऊ शकतो, त्यांचा पगार जर बघितला तर इतका तुटपुंजा आहे. अशा पगारावर हे लोक आपले दिवस काढतात. आपण एसटी चालक, खास करून ज्याला आपण ड्रायव्हर म्हणतो, यांचं जीवन जर बघितलं तर हे ड्रायव्हर यांच्या जीवनामध्ये रात्रीच्या वेळी हे अगदी कित्येक किलोमीटरच्या गाड्या चालवतात. संपूर्ण प्रवासी त्यांच्या जीवावर गाडीमध्ये झोपलेले असतात. या लोकांचं जीवन अतिशय हातात मृत्यू घेऊन आपण म्हणूया हे चालतात, मात्र त्याची दखल शासन घेत नाही आहे. एकीकडं लाडकी बहीण योजना ठीक आहे, हरकत नाही, एखादी योजना शासनानं जरूर चालवावी, पण याची मागणी केली होती का? ज्या ठिकाणी लोक मागणी करतायत, आम्हाला काहीतरी द्या, आमच्या कष्टाची चीज करा, आम्हाला पगार द्या, त्या ठिकाणी हे शासन काहीच करत नाही आणि दुसरीकडे मात्र भरभरून योजना देत आहे. आम्ही आता एक बातमी ऐकली, या बातमीमध्ये चक्क एकाच खात्यावर 30 अर्ज केले आणि ते शासनानं मंजूर केले. म्हणजे शासनाला मतासाठी किती घाई झाली आहे याचा प्रत्यय अशा प्रकारच्या उदाहरणातून येतो. मात्र दुसरीकडं एसटीचे कर्मचारी रात्रंदिवस काम करतायत आणि त्यांच्यासाठी मात्र, कारण एसटी ही खरं तर गरिबांची वाहिनी आहे, कारण लोकांकडे जरी गाड्या झालेल्या असल्या तरी अनेक गरीब लोक जे ज्यांच्याकडे अद्याप कुठलंही वाहन नाही आहे यांना एसटीशिवाय पर्याय नाही. घराच्या बाहेर जायचं तर एसटीचा वापर त्यांना करावा लागतो. मात्र शासनाच्या योजना आणि एसटी विभागात सुद्धा शासनानं ज्या अनावश्यक दिलेल्या योजना आहेत, ज्या मागितल्या नव्हत्या, कधी वृद्धांना मागितलं नव्हतं आम्हाला गाडी द्या म्हणून, कधी महिलांनी मागितलं नव्हतं आम्हाला बसमध्ये कन्सेशन द्या, तिथं मात्र केवळ मतासाठी असं जर झालं तर या देशाचं भविष्य, या राज्याचं भविष्य काय असू शकतं आपण विचार करू शकता. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की या ठिकाणी महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप हा योग्य आहे. महाराष्ट्रातील जनतेनं अशावेळी योग्य लोकांच्या पाठीमागे उभा राहावं लागेल तरच शासनाचे डोळे उघडू शकतील. कारण का जर दबाव राहिला शासनावर, अशा योजना देण्यापेक्षा कष्टकरी जनतेला तुम्ही योग्य पैसा द्या, मोबदला द्या, ते लोक आपला कष्टानं जगू शकतील. ऐत खाऊ किंवा जे लोक काहीच करत नाहीत त्यांच्यासाठी असा योजना काढून नेमकं हे शासन या राज्याचं आणि या देशाचं भविष्य नेमकं काय कुणीकडे घेऊन जाऊ शकतंय हे आपण या ठिकाणी विचार करू शकतो. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, आज पूर्ण महाराष्ट्रातील एसटी ठप्प झालेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा, एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. महाराष्ट्र शासनानं गंभीरतेनं त्याचा विचार करावा, नसता महाराष्ट्रातील जनता निश्चित या कर्मचाऱ्यांच्या मागं अगदी खंबीरपणे उभा राहून त्यांना साथ देऊ शकते. खरं तर आज आपण बघतो या ठिकाणी प्रवाशांच्याही मोठ्या अडचणी झालेल्या आहेत. गोरगरीब लोक या ठिकाणी एसटीच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणून आम्हाला वाटतं की लवकरात लवकर या ठिकाणी शासनानं या संपावर तोडगा काढून कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया काही घेऊ शकतोय. या ठिकाणी मजर जे आपण आहेत, काय सांगाल याबद्दल?
नाही, एसटी महामंडळाने जो संप केलेला आहे अतिशय योग्य आहे. शासन नको त्या ठिकाणी नको ते योजना राबवून ज्याला गरज नाही त्याच योजना शासन भर देते. यांची मागणी फार दिवसाची आणि स्वतःचं कुटुंब ती ह्याच्यावर उघड्यावर सोडून ती जीवाची पर्वा न करता ती रात्रंदिवस एसटीच्या सेवा देतात. त्यांच्यासाठी शासनाने गांभीर्यपूर्वक विचार करून त्यांना जे त्यांची मागणी मागून होणाऱ्या विद्यार्थ्यांचे व प्रवासांचे हाल जे होत आहे ती थांबवलं पाहिजे आणि शासन त्याची
थांबवले पाहिजेत, निश्चित ही जनभावना आहे. कारण का आम्ही नेहमी बघतोय की काही क्षेत्र असे आहेत महाराष्ट्र शासनाचे, जसं की एसटी विभाग असेल, लाईट विभाग असेल, या कर्मचाऱ्यांना जो पगार दिला जातो तो त्यांच्या कार्य आणि त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्यानुसार दिला जात नाही आणि यामुळं कदाचित त्यांना संपाचं हत्यार उचलावं लागत असेल. आज हे वाहतूक पूर्ण आपण बघू शकतोय, केज बस स्थानकाचं हे प्लॅटफॉर्म पूर्णतः अगदी कुठलीही एसटी या ठिकाणी नाही आहे. फक्त एक एसटी कुर्ला धारूर जी की परवा कुर्ल्याला गेली होती ती फक्त आज वापस आलेली आहे. बाकी या ठिकाणी कुठल्याही गाड्या येत नाही आहेत. एकूणच हा जो संप आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे.